नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता कोणत्या भावावर करावी हरभऱ्याची विक्री? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी हरभऱ्याची विक्री? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी हरभऱ्याची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी हरभऱ्याची विक्री? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी एप्रिल महिन्यात हरभऱ्याचा भाव कसा राहणार, एप्रिल महिन्यात हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी राहणार व हरभऱ्याचं भविष्य कसं आहे हे प्रथम तपासून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण ठरवूया की एप्रिल महिन्यात कोणत्या भावावर करावी हरभऱ्याची विक्री. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर हरभऱ्याचा बाजारभाव सामान्यतः या ठिकाणी 5300 ते 5800 च्या दरम्यान आहे.
आणि दुसरीकडे हरभऱ्याची आवक वाढत जरी असली तर यावर्षी लागवड कमी, उत्पादन कमी, उत्पादकता कमी, यामुळे हरभऱ्याचा पुरवठा आपल्याला गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी एप्रिल महिन्यात कमी दिसणार. शिवाय हरभऱ्याची मागणी गेल्या वर्षीपेक्षा या वर्षीच्या एप्रिल महिन्यात अधिक दिसणार. या गोष्टीचा जर विचार केला तर भविष्यामध्ये आपल्याला एप्रिल महिना जर पकडला तर मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. यामुळे बाजारभाव 5400 ते 6000च्या दरम्यान दिसणार. अनुकूल परिस्थितीमध्ये 600 6200चा सुद्धा भाव मिळू शकतो. पण भविष्याचा विचार केला तर लक्षात घ्या, जून महिन्यानंतर फेस्टिवल सीझन सुरू होते आणि त्यामुळं मागणी खूप मोठ्या प्रमाणात वाढतील. यावर्षी हरभरा उत्पादन कमी आहे, शिल्लक साठा देखील कमी आहे. यामुळे हरभऱ्याचा बाजारभाव भविष्यात 100% वाढून 7000 पार जाणार याबद्दल अजिबात दुमत नाही, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. यामुळं मग एप्रिल महिन्यात कोणत्या भावावर करावी हरभऱ्याची विक्री हा जिकरीचा जरी प्रश्न आला असला तरी उत्तर देणं गरजेचं आहे. यामुळे लक्षात घ्या की ज्यांना पैशांची नितांत आवश्यकता आहे त्यांनी 5800 अथवा 6000, 6100 इथं जर बाजारभाव पातळी तुम्हाला मिळाली तर इथं आपण 25% हरभरा विक्री करा. 75% हरभरा भविष्यातील प्रचंड तेजीसाठी रोखून आणि राखून ठेवा, तरच होईल आपला या ठिकाणी फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय बरं राहणार हरभऱ्याचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.